वारे अंगालाही जावतील वारे अंगालाही अंगालाही उघडा हे दार आम्ही आलो पाया उघडा हे दार आम्ही आलो पाया नका पंढरी राया दूर लोटू नका पंढरी राया दूर लोटू उघडा हे दार आम्ही आलो पाया उघडा हे दार उघडा हे दार उघडा हे दार.
आनंदाने नाचत नाचत ध्रुव सज्जन हो वनाची वाट धरतो आहे. पण ध्रुवाची काळजी सज्जन भगवंताला पडते आहे की 5 वर्षाचा ध्रुव आणि आता वनात जायला निघाला. सज्जनो, एक पाऊल जर आपण भगवंतासाठी चाललो ना, भगवंत 100 पाऊल आपल्यासाठी चालत असतो, पण आपण देवासाठी एकही पाऊल चालत नाही मायबाप. साधी एकादशी करायची म्हटल्यानंतर सज्जनो आपल्याला दौडी दिसते, म्हणे एकादशीच्या दिवशी महाराज जास्त भूक लागते, सोमवारच्या दिवशी जास्त भूक लागते महाराज मायबाप. पण एक पाऊल जो सत्याच्या दिशेनं चालत असतो ना, त्याची काळजी देवाला पडते. देव विचार करतो आहे की तप करायला निघाला, तप कसं करेल याचा मार्गदर्शन केलं पाहिजे. म्हणून सज्जनो नारदाला सांगतात, नारदजी जा तुम्ही आणि या ध्रुवाला उपदेश द्या आणि त्याच्याकडून तप करून घ्या. नारायण
नारायण श्रीमद नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण
हो नारायण नारायण.
या नारदाने नाचा जरा तर
चिपळ्या द्या, चिपळ्या हो नारायण नारायण श्रीमन.
चिपळ्या द्या, विना काढून घ्या.
नारायण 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 श्रीमन नारायण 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 ओ लक्ष्मी नारायण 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 ओ नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण। नारायण श्रीमन नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण।
देवर्षी नारद भगवान की. ध्रुवाला सज्जनो संत दिसतात. ध्रुव नमस्कार करते आहे, ध्रुव नमस्कार करते आहे. ध्रुवाच्या डोक्यावर नारदजी हात ठेवतात आणि ध्रुवाला विचारतात, ध्रुवा तू कुठं निघालास? ध्रुव सांगतो आहे, मी वनात निघालो आहे. ध्रुवा, अरे वनामध्ये श्वापद असतात बाबा, वाघ असते, सिंह असतात, हिंस्र पशु असतात, पक्षी असतात, तुला खाऊन घेतील, अरे तुझा जीव घेतील ते. त्यावेळेस ध्रुव म्हणतो आहे की गुरुदेवा, तुम्ही सांगता ते व्यवस्थित आहे, बरोबर आहे, घेऊ द्या माझा जीव घेतात तर, पण मला तो भगवंत प्राप्त करून घ्यायचा आहे. मला माझ्या वडिलाची मांडी हवी आहे आणि माझ्या आईने सांगितलेलं आहे. बघा सज्जनो, काय म्हणतो आहे ध्रुव, मला माझ्या आईने सांगितलेलं आहे, त्याचं जर तप केलं, त्याला जर प्रसन्न करून घेतलं तर जगामधली अशक्य गोष्ट ती शक्य होते आणि ती प्राप्त होते. म्हणून ध्रुव सांगतो आहे की गुरुदेवा, मला श्वापद काही करू शकत नाही, माझ्या आईची शक्ती माझ्या सोबत आहे आणि श्वापदच तुम्ही म्हणता ते काही करू शकणार नाही आणि मी घरी जाणार नाही. ध्रुवा ऐक बाबा, तुझा हट्ट सोडून दे आणि तू घरी जा, खेळलं पाहिजे, खेळाचं तुझं वय आहे. ध्रुवाने सांगितलं, आजपर्यंत तेवढंच केलं, पण आता मी खेळणार नाही, माझ्या आईने सांगितलं म्हणून मी आज त्या भगवंताला प्रसन्न करून घेण्यासाठी वनामध्ये निघालो आहे. हो, जाऊ द्या मला वनामध्ये.
ध्रुवाचा तो सज्जन हो निष्ठावंत भाव नारदांनी बघितला आणि नारदांनी सांगितलं, ध्रुवा तू जा, पण ऐक ध्रुवा, मी एक मंत्र देतो तुला, त्या मंत्राचा जप कर, मधुवनामध्ये जा आणि तिथं तू तप कर. ध्रुवाच्या कानामध्ये मंत्र सांगतात सज्जनो नारद महर्षी, कानामध्ये मंत्र सांगतात, ध्रुवाच्या कानामध्ये मंत्र सांगतात.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नारद महर्षी निघून जातात. ध्रुव मधुवनामध्ये जातो आहे, यमुनेचं स्नान करतो आहे.
वासुदेवाय. ओम नमो भगवते.
यमुनेचं स्नान करतो आहे ध्रुव, पद्मासन घालतो आहे आणि भगवंताच्या नामाचा टाहो फोडतो आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो
सर्वांनी म्हणा, सर्वांनी.
वासुदेवाय.
टाळी वाजवा.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. पहिल्या महिन्यामध्ये ध्रुव तीन तीन दिवसांनी उठतो आहे सज्जनो, स्नान करतो आहे, कौट खातो आहे, बोर खातो आहे, मिळेल तो आहार घेतो आहे आणि पुन्हा पद्मासनावर बसतो आहे. ओम नमो भगवते
वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. दुसऱ्या महिन्यामध्ये सज्जनो ध्रुव सहा सहा दिवसांनी उठतो आहे, स्नान करतो आहे, वाळलेली पानं खातो आहे आणि पुन्हा ओम
नमो भगवते वासुदेवाय.
तिसऱ्या महिन्यामध्ये तर भगवंत तो 9-9 दिवसांनी उठतो आहे सज्जनो. आता फक्त आणि फक्त तो पाणी पितो आहे, काहीच खात नाही सज्जनो.
ओम नमो भगवते
वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
चौथ्या महिन्यामध्ये 12-12 दिवसांनी उठतो आहे सज्जन ध्रुव, स्नान करतो आहे आणि फक्त आणि फक्त वायू भक्षण करतो आहे, श्वास घेतो आहे ध्रुव सज्जन हो चौथ्या महिन्यामध्ये. आणि ओम नमो
भगवते वासुदेवाय.
ध्रुव आता एका पायावर उभा राहतो आहे. ध्रुव पाचव्या महिन्यामध्ये उभा राहतो आहे.
वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो
12-12 दिवसांनी उठतो आहे सज्जन हो. आता तर सज्जन हो, मन बुद्धी प्राण इंद्रियाचा निरोध केलेला आहे. एकाच पायावर उभा आहे ध्रुव. आज वायू सुद्धा भक्षण करत नाही ध्रुव, श्वास सुद्धा घेत नाही आहे. भगवते
भगवते वासुदेवाय.
जगाचा श्वास बंद होते आहे सज्जनो. देव त्राईमाम त्राईमाम करत भगवान विष्णू जवळ जातात आणि भगवान विष्णू क्षणाचा विलंब न लावता ध्रुवाच्या समोर भगवान विष्णू प्रगट होता. बोलिये भक्तवत्सल भगवान
की जय.
ध्रुव सज्जन हो डोळे उघडत नाही. भगवान परमात्मा ध्रुवाला हलवतात. नंतर ध्रुव डोळे उघडतो आहे, भगवंताकडे बघतो आहे सज्जन हो, आणि भगवंताला आता नमस्कार करतो आहे ध्रुव. पायावर डोकं टेकतो, नमस्कार नाही शिकवला काय नाही तुला? असं ध्रुवाला उठवतो आता आता सज्जन भगवान परमात्मा. ध्रुवा, एवढ्या लहान वयामध्ये तू एवढी मोठी तपश्चर्या केली, माग ध्रुवा तुला काय हवं आहे? सज्जन हो, भगवंताला बघितल्याबरोबर मागायची वासनाच निघून गेली ध्रुवाची. काहीच नको भगवंता, हो, पण माग तुला काय मागायचं आहे? ध्रुव म्हणतो नाही देवा, काही नको आहे. ध्रुव मागत नाही सज्जनो. भगवंत सांगतात, ध्रुवा तू राज्य कर आणि नंतर मग मी तुला घ्यायला येईल. आणि ध्रुवाला अशी जागा देतात सज्जनो भगवान परमात्मा.
ऐसी जगह दिला ऐसी जगह दिलाई, कबहूँ न उठ पावे नादान के समय पर, दिल को सबर दिलावे, ऐसा है नाम तेरा। कही वेद शास्त्र गावे।
दिल को
भूला फिरा रहा
त्याला म्हणा जवळ जवळ.
बालपन में।
जवळ जवळ पाय सोपा.
भूला फिरा रहा धृवबाळ वन वनों में, ऐसी जगह दिलाई, ऐसी जगह दिलाई, कबहूँ न उठ
सज्जन हो, भगवान परमात्मा आपल्या हातामधला जो शंख आहे तो ध्रुवाच्या गालाला लावतात आणि वेदाची ही मती लागला बोलो, योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. भगवान परमात्म्याची ध्रुव स्तुती करतो आहे. ध्रुवाला अढळपद प्राप्त करून देतात भगवान परमात्मा. अशी ही ध्रुव आख्यान. आईने आपल्या बाळाला कुठला उपदेश केला पाहिजे सज्जनो, सांगणारी भगवत कथा. भगवंताच्या चरणी, हनुमंतरायाच्या चरणी, रामाच्या चरणी सेवा समर्पित करू. सेवेला इथंच पूर्ण विराम देऊ. 2 मिनिट भजन.